नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे Sunday special market style mini chicken samosa recipe. खूपच छान आणि टेस्टी रेसिपी आहे. विशेषतः घरगुती साहित्य वापरून ही रेसिपी बनवली आहे. स्पेशली पार्टी किंवा नॉनव्हेज स्नॅक्ससाठी ही रेसिपी खूपच बेस्ट आहे. चला तर मग मिनी चिकन समोसा बनवूया. तर त्यासाठी सर्वप्रथम इथे मी 1.5 वाटी मैदा घेतला आहे, 1 चमचा ओवा घ्यायचा आहे व 1 चमचा मीठ घ्यायचं आहे, 2 चमचे कडकडीत तापलेलं तेल घ्यायचं आहे व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून घट्टसर पीठ मळून साधारणतः 10 ते 15 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवायचं आहे. त्या म्हणजे समोसे जरा कुरकुरीत तयार होतील. चिकन समोसासाठी लागणारं स्टफिंग तयार करूया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घेतला आहे, 4 ते 5 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या व बारीक कट केलेला एक मोठा कांदा त्यामध्ये परतून घ्यायचा आहे व 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट घ्यायची आहे व 1 चमचा धने जिरे पूड घ्यायची आहे, 1 छोटा चमचा हळद घ्यायची आहे, 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे व 1 चमचा लाल तिखट घ्यायची आहे. सर्व मसाला 1 मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे. चिकन समोसा बनवण्यासाठी इथे मी 200 ग्राम चिकन घेतलं आहे. चिकन स्वच्छ धुवून 2 शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायचं आहे व अशा पद्धतीने त्याचा बारीक चुरा करून मसाल्यामध्ये टाकून 1 चमचा मीठ व बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावर टाकून मिश्रण एकत्रित मिक्स करायचं आहे. चिकन समोसा बनवण्यासाठी लागणारं स्टफिंग तयार झालं आहे. तर आपण इथे चिकन समोसा बनवायची सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे आपण पीठ मळून ठेवलं होतं, त्या पिठाचे 3 भाग करून त्यातील एक गोळा घ्यायचा आहे व मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी अगदी जाड किंवा पातळही नको. पोळी लाटून झाल्यानंतर त्याचे अशा पद्धतीने 4 भाग करून त्यातील एक भाग घ्यायचा आहे व कॉर्नरच्या संपूर्ण बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी प्रोसेस फॉलो केली तर समोसे तुमचे खूप छान जमतील. दोन्ही बाजूच्या कडा एकत्रित घेऊन अशा पद्धतीने जोडायच्या आहे व त्याचा कोनप्रमाणे आकार होईल.
त्यामध्ये बसेल तेवढं स्टफिंग टाकायचं आहे व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याची उरलेली बाजू बंद करायची आहे. ही प्रोसेस करत असताना जरा सावकाश करायची, नाहीतर समोसाच्या कडा जर बंद नाही झाल्या तर तळणीच्या वेळेस त्यामध्ये तेल शिरून समोसा खराब होण्याची शक्यता असते. तर या गोष्टीची विशेष काळजी घ्यायची. तर अशाच पद्धतीने मी सर्व समोसे तयार करून घेते. 1.5 वाटी पिठामध्ये साधारणतः 10 ते 12 समोसे तयार होतात. तयार झालेले समोसे फ्राय करायचे आहे. तर इथे मी मध्यम आचेवर तेल तापवून ठेवलं आहे. गॅसचा फ्लेम हा मंद आचेवर ठेवून सर्व समोसे गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. समोसा फ्राय करण्यासाठी साधारणतः 5 मिनिटे लागतात. तर अशाच पद्धतीने सर्व समोसे मी फ्राय करून घेतले आहे. तयार झाली आहे आजची खास recipe, Sunday special mini chicken samosa. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशी.